नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चढतोय ढवळे घाट. भैरीच्या घुमटीपासून थोडी चढाई केली आहे आणि इथं तुम्हाला ढवळे घाटातील अवशेष पाहायला मिळतील. पाण्याची टाकी आणि कातळ कोरीव पायऱ्या आहेत आणि आपल्याला इथून राजगड पण दिसतोय, तो दाखवतो. हे बघा, हे कातळ कोरीव पाण्याचं टाकं. यानंतर इथं पुढं रायरेश्वरचं नाखिंदा टोक दिसते. हे रायरेश्वर पठार, पश्चिम टोक त्याचं. इथं अस्वल खिंड दिसते आणि त्याच खाचेत पुढं बघितलं तुम्ही तर आपल्याला राजगडाचा बालेकिल्ला दिसतोय, एकदम स्पष्ट डोळ्यांना दिसतोय. नंतर इकडं मंगळगड पण दिसतोय. इथं मधीच या वनराईत भैरीचं देवीचं ठाणे आहे, भैरीची घुमटी. त्यानंतर इथं एक कातळकोरीव पाण्याचं टाकं आहे आणि इथं कातळकोरीव पायऱ्या आहेत. या अशा पूर्वजांच्या पाऊलखुणा या घाटवाटांच्या भटकंतीत मिळाल्यानंतर एका ट्रेकरला हेच हवं असतं. हे बघ कसं कातळकोरीव पायऱ्या आहेत. सह्याद्रीचा अगदी जबरदस्त नजारा.